भारत सरकार देशातील नागरिकांसाठी अनेक योजना राबवत आहे. देशातील अनेक लोकांना सरकारी योजनांचा लाभ मिळतो आहे, ज्यामध्ये बहुतांश गरीब गरजू लोकांचा समावेश आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत भारत सरकार या गरीब गरजू लोकांना अत्यंत कमी दरात रेशन पुरवते. सरकारच्या कमी किमतीच्या रेशन योजनेचा लाभ घेण्यासाठी लोकांकडे शिधापत्रिका असणे आवश्यक आहे. अशा प्रकारे लोक पात्र ठरतात. मात्र सरकारने शिधापत्रिका धारकांसाठी नवीन मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहेत. यानुसार एक नोव्हेंबरपासून रेशन बंद होणार आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत सर्व शिधापत्रिका धारकांनी ई केवायसी करणे आवश्यक आहे. याबाबतची माहिती अन्न आणि सार्वजनिक मंत्रालयाने यापूर्वीच जारी केली होती. मात्र अनेक शिधापत्रिका धारकांची अवस्था अशीच आहे. ज्यांनी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांचे रेशन एक नोव्हेंबर पासून बंद होणार आहे. विभागाने दिलेल्या माहितीनुसार ई केवायसी साठी एकतीस ऑक्टोबर ही तारीख निश्चित करण्यात आली आहे. म्हणजेच शिधापत्रिका धारकाने एकतीस ऑक्टोबर पर्यंत ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केली नाही, त्यामुळे त्याला पुढचा महिना रेशन मिळणार नाही. अशा शिधापत्रिका धारकांची नावेही शिधापत्रिकेतून वगळण्यात येणार आहेत. ई केवायसी नसलेली शिधापत्रिका रद्द केली जातील. त्यानंतर या लोकांना सरकारच्या रेशन योजनेचा लाभ मिळणार नाही. रेशन कार्ड ई केवायसी बाबत लोकांच्या मनात प्रश्न उपस्थित होत आहेत. शेवटी सरकार ई केवायसी का करत आहे? अशा अनेक लोकांची नावे शिधापत्रिकेवर नोंदलेली आहेत. रेशन कार्डवर मोफत रेशन मिळण्याच्या योजनेसाठी कोण पात्र नाही? त्यांच्यामध्ये असे अनेक लोक आहेत जे या जगात नाहीत, ज्यांचा मृत्यू झाला आहे, मात्र अद्यापही त्यांची नावे शिधापत्रिकेतून काढण्यात आलेली नाहीत. आता सर्व शिधापत्रिकाधारक म्हणजेच कुटुंबाच्या शिधापत्रिकेत ज्यांची नावे नोंदलेली आहेत या सर्वांना ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. त्यासाठी ते त्यांच्या जवळच्या अन्न पुरवठा विभागाच्या कार्यालयात जाऊ शकतात. कोणत्याही सदस्याने ई केवायसी न केल्यास त्याचे नाव शिधापत्रिकेतून काढून टाकले जाईल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.